पंढरपूर तालुक्यातील तपकीर शेटफळ येथे ढगफुटी सदृश्य मुसळधार पाऊस झाल्यामुळे या गावाचा संपर्क तुटला असून तपकीर शेटफळ खर्डी असेल, तपकीर शेटफळ तनाळे असेल, तसेच तपकीर शेटफळ काशीगाव असेल, हा संपूर्ण रस्त्यावरती पाणी आल्यामुळे या गावाचा संपर्क तुटला आहे.
आज दिनांक बावीस सप्टेंबर मौजे तपकिरी शेटफळ या ठिकाणी जे वाहतुकीचे रस्ते आहेत, मे पंढरपूर असू द्या, कासेगाव रस्ता असू द्या, तनाळीचा असू द्या, हे तिन्ही रस्ते कालच्या नैसर्गिक आपत्तीमुळे पूर्णपणे वाहतूक ठप्प झालेली आहे. अ, यात मी आज सध्या पंढरपूर कासेगाव या रस्त्यामधला हा व्हिडिओ आपल्याला देत आहे आणि या वाड्याच्या शेजारी या ठिकाणी रयत शाळा आहे. आज कर्मरानांची जयंती असताना देखील शाळेच्या आवारात प्रांगणामध्ये पूर्णतः पाणी साठल्यामुळे आजच्या कार्यक्रमावरही या पावसाचं सावट आलेलं आहे. या ठिकाणी गावचे माजी ग्रामपंचायत सरपंच अरुण चौगले, सीतारामभाऊ पाटील, विजय पाटील सर, बंटी एमडे, ग्रा ग्रा गावचे नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि बरोबर रस्त्याच्या पुढील बाजूला या गावचे प्रथम नागरिक अ, यांचे बंधुराज अंकुश मासाळ, तसेच अ, गावचे बरेचसे नागरिक या ठिकाणी या नैसर्गिक आपत्तीमुळे येण्या जाण्याचं पूर्णतः प्रॉब्लेम या ठिकाणी तयार झाले असल्यामुळे तिकडून येणारे जे काशीगाव मार्गे येणारे जे आहेत नागरिक, ते काशीगाव रस्त्याला थांबलेले आहेत.